नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी चैत्राली मंगेश चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते आध्यात्मिक विश्वातील मराठी पॉडकास्टवर, ज्याचं नाव आहे the Indian storyteller. आजची कथा देखील स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट होण्याबाबतची आहे. नृसिंह सरस्वती महाराज म्हणजे दत्तगुरूंचा पूर्णावतार. त्यांनी पृथ्वीवर अनेक लीला केल्या व आपलं अवतार कार्य थांबवण्याची वेळ आल्यावर इसवी सन चौदाशे एकोणसाठच्या सुमारास गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. पुढे ते श्रीशैल्य यात्रेचं निमित्त साधून कर्दळी वनात गुप्त झाले. या वनात सुमारे तीनशे वर्ष महाराजांनी कठोर तप केला. एकदा उद्धव नावाचा लाकूड तोड्या नेमका त्याच वनात लाकूड तोडत हिंडत होता. थकव्यामुळे त्याच्या हातून एका वारुळावर कुऱ्हाड पडली. कुऱ्हाड त्यावर पडताच क्षणी रक्ताची धार वाहू लागली आणि तिथे दिव्य प्रकाश प्रगट झाला. त्या प्रकाशातून एक अलौकिक अजानुबाहू दिव्य व्यक्ती प्रकट झाली. ती व्यक्ती म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज. आपण एका दिव्य पुरुषाला नकळत का होईना पण इजा पोहोचवली, त्रास दिला म्हणून उद्धव रडू लागला. स्वामींनी त्याला अभय दिलं आणि भरभरून आशीर्वादही. उद्धवाचं निमित्त करून स्वामी प्रगट झाले. या प्रसंगात देखील बघा ना एक सुंदर संदेश आहे, तो म्हणजे स्वामी माऊली खरंच आईसारखे आहेत. तुम्ही तुमच्या कर्मांनी त्यांना कितीही त्रास द्या पण ते न चिडता तुम्हाला समजून घेऊन अभय देतात आणि भरभरून आशीर्वादही देतात. स्वामींनी अनेकदा आपल्या भक्तांसमोर मी नृसिंह भान असून श्री शैलम जवळील कर्दळी वनातून आलो आहे असं म्हटलं आहे. स्वामींनी स्वतःच म्हटल्यावर सिद्ध होतं की स्वामीच नृसिंह प्रभूंचा अवतार आहेत. कर्दळी वनातून निघून पुढे स्वामींनी तीर्थाटन केलं व शेवटी आपल्या सर्वांचा उद्धार करण्यासाठी अक्कलकोटला निवास केला. स्वामींचा जन्म आणि कर्म निव्वळ अलौकिक आहेत. ते आपल्या बुद्धीच्या आकलन शक्तीच्या पलीकडचेच आहेत. पण यथामती थोरा मोठ्यांचं ऐकून आणि वाचून आणि स्वामींच्या स्फूर्तीने आम्ही त्यांच्या प्रगट दिनाच्या कथा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. काही चूकभूल झाली असल्यास क्षमस्व. आम्हाला नक्कीच आवडेल की आपण आम्हाला कमेंट वा मेसेजद्वारे योग्य मार्गदर्शन केलं तर. आपल्याला आवडलेली कथा कमेंट करून नक्की सांगा. एपिसोड आवडल्यास लाईक करा आणि निदान एका तरी स्वामी भक्तापर्यंत ती शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री कृष्णार्पणमस्तू.